मॉडेल क्रिकेट अकॅडमीच्या वतीने यंदाच्या वर्षीही दहा एप्रिल ते दहा जून या दरम्यान उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सकाळी सात ते नऊ आणि दुपारी साडेचार ते सायंकाळी साडेसहा या दरम्यान पार्क मैदान, इंदिरा गांधी स्टेडियम इथं वय वर्षे सहा आणि त्या पुढील वयोगटातील मुलामुलींसाठी या उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. टर्फ विकेट, प्रत्येक वयोगटासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम, तज्ज्ञ आणि अनुभवी प्रशिक्षकांकडून विशेष मार्गदर्शन, प्रत्येक प्रशिक्षणार्थीला सहभागी प्रमाणपत्र, क्लब अंतर्गत दर आठवड्याला साखळी सामने, फिटनेससह कौशल्य सुधारणा, सामर्थ्य सुधारणा यावर विशेष भर, वैयक्तिक लक्ष, सर्टिफाईड कोचेसचं विशेष मार्गदर्शन सत्र ही सर्व या प्रशिक्षण शिबिराची खास वैशिष्ट्ये राहणार आहेत. शिबिरात सहभागी मुलामुलींना अकॅडमीचे प्रमुख मार्गदर्शक, माजी रणजीपटू तथा महाराष्ट्र राज्य रणजी निवड समिती सदस्य रोहित जाधव, महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघाचे माजी खेळाडू तथा coaching beyond level one coach Satyajit Jadhav, माजी महाराष्ट्र खेळाडू वैभव इराबत्ती, युनिव्हर्सिटीचे माजी खेळाडू अक्षय हावळे या तज्ज्ञ प्रशिक्षकांचं मार्गदर्शन लाभणार असून क्रिकेट शिकू इच्छिणाऱ्यांसाठी ही एक मोठी संधी सोलापुरात उपलब्ध होत आहे. तरी या महत्त्वपूर्ण संधीचा क्रिकेट खेळाडूंनी लाभ घेऊन क्रिकेटच्या क्षेत्रात आपलं करिअर करण्यासाठी, आपलं आणि सोलापूरचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सज्ज व्हावं असं आवाहन रोहित जाधव तसंच सत्यजित जाधव यांनी केलं आहे.
पाच सहा कोचेस आपण ह्या शिबिरास त्यांना आम्ही कोचिंग देणार आहेत. तरी आम्ही ह्या शिबिरात मुलांच्या फिटनेसवर जास्त भर देऊन प्लस क्रिकेटिंग ॲक्टिव्हिटी जे बेसिक्स क्रिकेट आहेत, शॅडो प्रॅक्टिस म्हणा किंवा त्यांचे बॅटिंग ड्रिल्स म्हणा, बॉलिंग ड्रिल्स म्हणा, आम्ही ह्या दोन महिन्यात त्या सगळ्या गोष्टी आम्ही कव्हर करणार आहोत. की जिल्ह्यात आता आपण बघितलं तर ऑलमोस्ट आपण जिल्ह्यात मुलींच्या संघात ऑलमोस्ट नऊ ते दहा मुली आपल्या जिल्ह्याच्या संघात खेळत आहेत. मुलांच्या पण ऑलमोस्ट पाच सहा मुलं डिस्ट्रिक्टमध्ये आपले मुलं सहभागी आहेत. एक प्रोत्साहनाची गोष्ट आहेच की आम्हाला की आम्ही असे मुलं आम्ही घडवत आहोत. प्लस आपण राज्यात म महाराष्ट्र टीममध्ये पण साक्षी सरकी, प्रतीक्षा नंदर्गी, आर्यन ढोले, परत अथर्व काळे अशा प्लेयर्स आपण घडवत आहोत. तर नक्कीच ह्यात मॉडेलचं नाव होतं आहे, प्लस आपल्या सोलापूरचं नाव पण ह्यात मोठं होत आहे.
अंडर सेव्हन्टीनच्या संघात सोलापूरमधून आपल्या मॉडेल अकॅडमीच्या दोन मुली आहेत, आर्या उमाप आणि संचिता सपाटे म्हणून या दोन मॉडेल क्रिकेट अकॅडमीच्या मुली महाराष्ट्रासाठी सिलेक्ट झाल्यात अंडर सेव्हन्टीनमध्ये.
इच्छित करतो की मी आम्ही मॉडेलच्या हेतू हेतूनेच आम्ही विचार करू की जास्तीत जास्त पालकांनी विचार करून की आपण कुठल्या आपल्या पाल्याला आपण कुठं पाठवताय, कोण कोचेस कोचिंग करतायत, योग्य त्या पद्धतीने त्यांना तिथं कोचिंग केलं जातं का हे बघूनच कुठल्याही अकॅडमीला जॉईन करावं. आणि स्पेशली सोलापूरकरांनी ह्या कॅम्पचा खूप लाभ घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो.
मॉडेल क्रिकेट अकॅडमीच्या साक्षी वाघबोडे, संचिता सपाटे, आर्या उमाप, अथर्व काळे, अर्णव ढोले, जयराज कुमणे या खेळाडूंनी महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघाकडून खेळताना मॉडेल क्रिकेट अकॅडमीचं नाव नेहमीच उंचावलं असून माजी रणजीपटू तथा महाराष्ट्र राज्य रणजी क्रिकेट निवड समितीचे सदस्य रोहित जाधव यांच्या नेतृत्वाखाली मॉडेल क्रिकेट अकॅडमीनं महाराष्ट्रात मोठा नावलौकिक प्राप्त केला आहे. राज्यातील एक अग्रगण्य अकॅडमी म्हणून या अकॅडमीची ओळख आहे. तरी इच्छुक खेळाडूंनी आणि पालकांनी अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सहासष्ट शून्य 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 सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी तीस चोवीस सत्याऐंशी पंधरा यावर संपर्क साधावा असं आवाहन मॉडेल क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं करण्यात आलं आहे.